नमस्कार, KrushiTalkies या चॅनलवर सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या डाळिंब बागेवर येणारा Alterneria या बुरशीजन्य रोगाचे अनुकूल वातावरण आणि त्याचे लक्षणे व त्यावर कोणत्या औषधाची फवारणी करावी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण सर्कसपोरा रोगाचे लक्षणे व त्यावर कोणत्या औषधाची फवारणी करावी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतलेली होती. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता. मित्रांनो, Alterneria अल्टरनेटा या बुरशीजन्य रोगाचा प्रसार हा मुख्य करून हवेमार्फत होत असतो. तसेच आपल्या डाळिंब बागेत या रोगाची लागण यापूर्वी झालेली असेल तर डाळिंब बागेत जुने खाली पडलेले रोगग्रस्त पाने व फळे याद्वारे याचा प्रादुर्भाव जास्त होत असतो. आणि Alterneria अल्टरनेटा या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव हा आपल्या डाळिंब बागेवर फळधारणा व फळ विकास अवस्थेमध्ये होत असतो. आणि याची लक्षणे हे जेव्हा आपली डाळिंब बाग फळ विकास अवस्थेमध्ये असते तेव्हा डाळिंब फळावर लहान लालसर तपकिरी रंगाचे गोलाकार डाग आढळून येतात आणि जर रोगाचा प्रादुर्भाव वाढला तर हे डाग एकत्रित येऊन फळावर मोठा चट्टा पडून फळ सडण्यास सुरुवात होते आणि ही बाधित फळे कालांतराने पिवळसर पडते व ते नंतर खाण्यालायक राहत नाही. मित्रांनो, Alterneria अल्टरनेटा या रोगात सर्वात जास्त अनुकूल वातावरण हे सप्टेंबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये असते. पण सध्याच्या कंडिशनमध्ये नेहमी वातावरणात बदल होत असतात, त्यामुळे या रोगाचे प्रमाण जास्त जाणवत आहे. त्याचबरोबर डाळिंब बहारामध्ये जेव्हा आपली बाग फळधारणा किंवा फळ फुगवण अवस्थेमध्ये असते तेव्हा दव व धुके पडल्यास या रोगास अनुकूल वातावरण होऊन याची वाढ होत असते. त्यामुळे आपली बाग या अवस्थेमध्ये असते तेव्हा या रोगाच्या नियंत्रणासाठी काही बुरशीनाशकाची फवारणी घ्यावी, जेणेकरून या रोगाचा प्रादुर्भाव हा आपल्या डाळिंब बागेवर होणार नाही. मित्रांनो, Alterneria या बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी आपण आपल्या मार्केटमधून कार्बनडेन्झिम पन्नास टक्के कंटेंट असलेल्या औषधाची आपण फवारणी घेऊ शकतो. त्यामध्ये धानोस्टीन, बावेस्टीन, झेन यापैकी कोणत्याही एका औषधाची या रोगाच्या प्रतिबंधक म्हणून फवारणी घ्यावी. जर आपल्या बागेत या रोगाचा प्रादुर्भाव झालेला असेल तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण आपल्या मार्केटमधून कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के कंटेंट असलेल्या औषधाची आपण फवारणी घेऊ शकतो. त्यामध्ये ब्लायटॉक्स, ब्ल्यू कॉपर किंवा धानुस्कॉप यापैकी कोणत्याही एका औषधाची फवारणी घ्यावी.
तसेच जर आपल्या बागेत यापूर्वी Alterneria या बुरशीचा थोडाफार प्रादुर्भाव झालेला असेल व आपण त्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटेटिव्ह म्हणून फवारणी घ्यायची असेल तर आपण टॅबिकॉनिझॉल पन्नास टक्के प्लस ट्रायफ्लोजिस्ट्रोपिन पंचवीस टक्के हे कंटेंट असलेल्या नेटिओ या औषधाची फवारणी घेऊ शकतो किंवा फ्लुसिलाझोल बारा पॉईंट पाच टक्के प्लस कार्बनडेन्झिम पंचवीस टक्के हे कंटेंट असलेल्या लस्टर या औषधाची फवारणी घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण या रोगाच्या नियंत्रणासाठी स्कोर, कुमानेल, झेड अठ्ठ्याहत्तर, रोको, कॉन्टाप, अँट्रॅकॉल, यम पंचेचाळीस, टिल्ट यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाची फवारणी घेऊन आपल्या डाळिंब बागेत Alterneria या बुरशीजन्य रोगापासून नियंत्रण मिळवू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण कोलॅट्रोट्रिकम या बुरशीजन्य रोगाचे लक्षणे व त्यावर नियंत्रणासाठी कोणत्या औषधाची फवारणी करावी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही कृषी टॉकीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि ही माहिती आणि हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.